नमस्कार, माझं नाव आहे Manasvi Goilkar. मी एक पारलिंगी महिला असून एक सामाजिक कार्यकर्ती, fashion designer, YouTube vlogger, makeup artist आणि L G B T Q I कम्युनिटीसाठी असणाऱ्या सुखसुविधा त्यांच्यापर्यंत पोचाव्यात यासाठी एक इन्फ्लुएन्सर म्हणून कार्य करते. यंदाच्या गणेशोत्सवात आपण सर्वांनी पुण्यामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम नक्कीच बघितला असेल, तर तो म्हणजे पारलिंगी व्यक्तींचा भारतातील पहिला ढोलताशा पथक आणि त्या शिखंडी ढोलताशा पथकाची मी एक संस्थापक सदस्यही आहे. हे ढोलताशा पथक सुरू करण्यामागचं कारण एकच होतं की समाजामध्ये आपलं अस्तित्व निर्माण करणं आणि माझ्या समाजाला आर्थिकरित्या सक्षम बनवणं. कारण आत्ता मी तुम्हाला इतकं माझं माहिती सांगितली, त्यामुळे आपल्याला कळलं की मी काय करते आणि माझं काम काय आहे. माझ्यासारखी एखादी पारलिंगी व्यक्ती जेव्हा समाजामध्ये वावरत असते तेव्हा लगेच तिला जज केलं जातं आणि एक शिक्का लावला जातो की हिजडा आहे आणि चार लोकांपासून दूर केलं जातं. फक्त त्या व्यक्तीच्या जेंडर किंवा दिसण्यावरून आपण जज करतो. तर हे जजमेंट होऊ नये किंवा समाजामध्ये आम्हीही एक मनुष्य आहोत ह्यासाठी अनेक L G B T Q I समुदायातील व्यक्ती कार्यरत आहेत. तर हे सर्व कार्य करत असताना कोणकोणत्या समस्या येतात आणि त्यांना मात करत आपण कसे काम करतो हे सर्व लोकांपर्यंत पोहोचावं आणि ज्या लोकांना खरंच मदतीची गरज आहे त्या लोकांना मदत मिळावी आणि ते लोक आपल्यापर्यंत येऊ शकतील ह्यासाठी हा एक व्लॉगिंगचा नवीन चॅनल मी चालू करत आहे. त्या चॅनलचं नाव असेल I T Z dot Manasvi nineteen. आपण सर्वांनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, अनेक लोकांना शेअर करावे आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला लावावे. आज हा पहिला भाग आपण फक्त माझ्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेतली आहे. इथून पुढे आपण बघणार आहोत की मी काय काम करते समाजामध्ये आणि कसे काम करते, कुठे जाते, तर समाजामध्ये कार्य करत असताना कोणकोणत्या समस्या येतात ते सर्व तुम्हाला ह्याच्या पुढील भागांमध्ये दिसेल. तर त्यासाठी नक्कीच तुम्ही माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.